नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये सातव्या वेतन आयोगाबद्दल आलेली एक आजची बातमी आहे. वेतन देयके सातव्या वेतन आयोगानुसार स्वीकारण्यास नकार. चला तर काय आहे संपूर्ण बातमी, कोणत्या विभागातील बातमी आहे पाहूया सविस्तर. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. शिक्षकांचे वेतन देयक सातव्या वेतन आयोगाप्रमाणे स्वीकारण्यास नकार. राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, नगर परिषद, मनपा शाळांमधील शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू करण्याबाबत शासनाने निर्णय घेतला आहे. त्यानुसार सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करण्याचा आदेशसुद्धा दिला असताना अमरावती विभागात मात्र नगर परिषद, मनपा शिक्षकांचे वेतन देयक सातव्या वेतन आयोगाप्रमाणे स्वीकारण्यात येत नाही. याउलट नागपूर व कोल्हापुरात मात्र वेतन देयके स्वीकारण्यात येत असल्यामुळे एकाच राज्यातील शिक्षकांना वेगवेगळा न्याय का, असा सवाल शिक्षक संघटनांनी उपस्थित केला आहे. शासनाने शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे शिक्षकांचे वेतन निश्चितीची संरचना करण्यास शिक्षण विभागास बजावले होते. त्यामुळे राज्यातील बहुतांश विभागामध्ये त्याची अंमलबजावणीसुद्धा करण्यात येत आहे. नागपूर, कोल्हापूर विभागातही शिक्षकांची वेतन देयके सातव्या वेतन आयोगाप्रमाणे स्वीकारण्याचे निर्देश शिक्षण उपसंचालकांनी दिले आहेत. परंतु अमरावती विभागाच त्याला अपवाद ठरला आहे. शासनाचा निर्णय असतानाही अमरावती विभागातील शिक्षकांची वेतन देयके सातव्या वेतन आयोगाप्रमाणे स्वीकारण्यात येत नसल्याचा गंभीर प्रकार घडत आहे. या प्रकरणामुळे राज्यातील शिक्षकांना वेगवेगळा न्याय का लावला जात आहे, असा सवाल शिक्षक महासंघाचे नेते शेखर भोयर यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात शिक्षकांची शुक्रवारी शिक्षक महासंघाचे भोयर यांनी नगर विकास उपसचिवांची भेट घेतली आणि त्यांना शिक्षक शिक्षकांवरील अन्याय दूर करण्याची मागणी केली. धन्यवाद.